गुन्हेगारी क्षेत्रातील आरोपींना लवकरात लवकर पकडण्यात यावे यासाठी पोलीस प्रशासनास सी सी टी व्ही हे वरदान लाभले आहे. सी सी टी व्हीच्या सहाय्याने सर्वाधिक मदत होते. यासाठी सी सी टी व्ही पोलिसांसाठी महत्त्वाचा घटक बनला असून त्याचे कॅमेरे आणि संबंधित बाबीवर नियंत्रण असणे गरजेचे आहे. मात्र रिसमध्ये याचा अभाव दिसून येत आहे. गेल्या महिन्यापूर्वीच रिस परिसरात वृद्ध दाम्पत्यांची फसवणूक करून अज्ञात चोरट्यांनी सोनं पळवून नेल्याची घटना घडली होती. पळून गेलेले चोर कोणत्या दिशेला गेले याचा शोध घेण्यासाठी रिस येथील सी सी टी व्ही नियंत्रण कक्षात पोलिसांनी धाव घेतली. मात्र पन्नास कॅमेरे बसवलेल्या पॅनलमध्ये फक्त तीनच कॅमेरे चालू आढळून आले. ज्या परिसरात चोरी झाली तेथील कॅमेरे बंद असल्यामुळे पोलिसांच्या हाती फक्त निराशाच लागली. त्यामुळे येथील सी सी टी व्ही धूळ खात पडले आहेत का असा सवाल येथे उपस्थित होत आहे. पुढील काळात जर रिस परिसरात एखादी घटना घडली आणि त्यासाठी जर सी सी टी व्हीची गरज लागली तर पुराव्याअभावी निष्कर्ष लावता येणार नाही. त्यामुळे एखादी दुर्घटना घडण्याआधी ग्रामपंचायत प्रशासनाने याकडे त्वरित लक्ष द्यावे यासाठी ही माहिती समोर आणली आहे. तसेच सी सी टी व्ही संबंधातील माहिती आपल्याला भविष्यात नक्कीच फायदेशीर ठरणार आहे. या हेतूने काही बाबी पुढीलप्रमाणे देण्यात आल्या आहेत. ज्या ठिकाणी गुन्हेगारी प्रवृत्तीच्या घटना घडतात तेथील C C T V camera योग्य त्या दिशेला सेट केलेले असावेत. त्याचप्रमाणे त्याचे पॉवर कनेक्शन आणि इन्स्टॉलेशन व्यवस्थित असावे लागते. यातील महत्त्वाची बाब म्हणजे डेटा स्टोरेज अपडेट असावा लागतो, नाहीतर पंधरा किंवा तीस दिवसांच्या कालावधीतच हार्ड डिस्क फुल होते आणि पुढील रेकॉर्ड स्टोरेज होत नाहीत. तसेच वादळ, पाऊस, वारा यामुळे सुद्धा अनेक वेळा सी सी टी व्हीचे नुकसान होते. त्यासाठी सी सी टी व्ही सुरक्षित ठिकाणी इन्स्टॉल केल्यास भविष्यात नुकसान होणार नाही. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, रसायनी.